सर्व पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कृपया आलेल्या मोर्चेकरांना व्यवस्थितरित्या सर्वांनी बसून घ्यावं. मी सर्वात अगोदर या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आमंत्रित करतो की माननीय संदीप मानकर यांनी ज्या व्यक्तीने ज्या व्यक्तीच्या विरोधात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्यांनी आपल्या या सिल्लोड सोयगाव तालुक्यातील समाजाप्रती त्यांचं आजपर्यंत असलेलं योगदान आपल्या शब्दामध्ये व्यक्त करावं.
आज आपल्या या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य आणि विपुल प्रमाणात होत असलेला आपल्या या राज्याचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधातला हा तीव्र असा जाहीर निषेध मोर्चा आणि या मोर्चाला सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील आपल्या या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, राज्याचे लोकप्रिय अल्पसंख्याक व प्रधानमंत्री यांच्या शब्दांवरती विश्वास ठेवून आपण सर्वजण या सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून मोठ्या संख्येने या मोर्चासाठी उपस्थित झाला. सर्वप्रथम मी माननीय आमदार सत्तार साहेबांच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर रावसाहेब पाटील दानवे यांनी गेल्या तीन चार महिन्यापूर्वी सुद्धा आपला सिल्लोड तालुका पाकिस्तान बनत चाललेला आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यावेळेला आपण सर्वांनी बघितलं की एखादी चूक एखाद्या मोठ्या व्यक्तीकडनं अनावधानानं होऊ शकते, परंतु रविवारी अजिंठा येथे बसस्टँडवर झालेल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये परत त्यांनी सिल्लोड पाकिस्तान बनत चाललेलं आहे हे घाणेरडं वक्तव्य केलं. खरं तर मला हे म्हणायचं की आपण सिल्लोड सोयगाव मतदारसंघामध्ये राहणारी मंडळी, आपण एकतर आपला तालुका सर्व धर्म समावेशक तालुका आहे आणि या सर्व धर्म सर्व धर्म समावेशक तालुक्यामध्ये सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक आपुलकीने वागतात आणि या तालुक्याला जर एखादं मोठं महान व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो आणि एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या हातून जर या तालुक्याला पाकिस्तान जर असं संबोधलं जात असेल तर मी तमाम जनतेला विनंती करतो आणि मी सरकारला देखील विनंती करतो की आमच्या या सिल्लोड तालुक्याला पाकिस्तान म्हणणारे रावसाहेब पाटील दानवे यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलात. खरं तर मला हे म्हणायचं, समजा एखादा लावणी महोत्सव साहेबांनी जर आयोजित केलेला असला मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी त्या कृत्याला जर तुम्ही घाणेरडं कृत्य म्हणत असाल हो तर आपले पुत्र आमदार संतोष पाटील दानवे यांनी भोकरदन शहरामध्ये दही हंडीच्या दिवशी राधा पाटील मुंबईकर यांच्या नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवला होता. मग ते काय आहे, ते का चुकीचं नाही का? म्हणून अशा या घाणेरड्या नेतृत्वाचा मी या ठिकाणी तीव्र तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.